नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस साडे दहा हजार पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर दोन हजार पंचवीसच्या नवीन नियमानुसार मैदानी चाचणीला सुरुवातसुद्धा होणार आहे. ती कुठल्या महिन्यात होणार आहे सर्व काही मी या तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. गृहमंत्र्यांनी आज मोठी घोषणा केली आहे. नवीन बदलासंदर्भात सर्व काही माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देतो मित्रांनो, ती नक्की व्हिडिओच्या शेवटी जी काही मी महत्त्वाची सूचना देणार आहे ती महत्त्वाची सूचना नक्की बघून जा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. आणि तुम्ही नवीन असाल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला मला तुमचं नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्ही सुद्धा माझा नंबर व्हिडिओ ऑल एक्झाम किंवा दशरथ सर या नावाने सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या टेडच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट भेटत जाईल. तर ह्या काही सूचना होत्या मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्या. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचं. व्हिडिओच्या शेवटी जी महत्त्वाची सूचना देतोय ती नक्की बघून जायची आहे, ठीक आहे. व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाची सूचना देणार आहे ती तुम्ही बघून जा. आता बघा मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती असेल आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनादरम्यान त्या अधिवेशनादरम्यान विरोधकातील जे काही आमदार आहेत त्या आमदारांनी भरती कधी घेणार या संदर्भामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सरांना इथे प्रश्न विचारले होते की कधी बाबा ही भरती घेणार आहे. त्यावरती गृहमंत्री साहेबांना विन गृहमंत्री साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की दहा हजार पाचशे पदांसाठीची म्हणजे दहा हजार पाचशे पदच महाराष्ट्रामध्ये रिक्त आहे ते म्हणाले आहेत आणि दहा हजार पदा दहा हजार पाचशे पदांसाठीची भरती होणार आहे असं ते तिथे म्हणाले आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, आता तुम्ही म्हणसान की सर तुम्ही ते म्हणाले म्हणतात नेमका त्याचा पुरावा कुठे आहे, तर मी जे काय ते अधिवेशनामधलं जे काही व्हिडिओचं कात्रण आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेलं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही ते टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय, ठीक आहे. त्याच्यामुळे ते मी इथं दाखवत नाही आहे. आता बघा त्याच्यानंतर आता भरपूर विद्यार्थी बोलत आहे की सर आता गृहमंत्री काय म्हणाले फक्त की दहा हजार पाचशे पदांसाठीची आम्ही भरती करणार आहोत, नेमकी जाहिरात कुठल्या महिन्यात येणार आहे हे आपल्याला गृहमंत्र्यांनी सांगितलं नाही. त्याच्यानंतर भरपूर लोक बोलत होते की सर इव्हेंटसुद्धा चेंज होणार आहे, तर नवीन नियमानुसार होणार आहे की जुन्या नियमानुसार होणार आहे, याची एकंदरीत सर्व माहिती मी तुम्हाला देतो. आता कंटिन्यू आणि काळजीपूर्वक व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाची सूचना देणार आहे, ती सूचनासुद्धा तुम्ही नक्की बघून जा पोराहो, ठीक आहे. आता बघा एक गोष्ट लक्षात घ्या पोराहो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो आवर्जून ऐका. आता किती हजार पदाची भरती होणार आहे हे तर फिक्स झालं आहे, कारण गृहमंत्र्यांनी सांगितलं आहे की दहा हजार पाचशे पदांची भरती होणार आहे, तर दहा हजार पाचशे पदांचीच भरती होईल पराहो. आता नेमकी जाहिरात कधी येईल हे काही गृहमंत्र्यांनी आपल्याला सांगितलेलं नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या पराहो, ही जाहिरात मित्रांनो आता बघा तुम्हाला सांगतो की पुणे कारागृह झाल्याच्या नंतर येणार आहे. आता पुणे कारागृहाची भरती प्रक्रिया, आता एक गोष्ट लक्षात घ्या, पुणे कारागृहाची भरती प्रक्रिया ही सहा एप्रिल रोजी पूर्णपणे पूर्ण होणार आहे, कारण सहा एप्रिलला पुणे कारागृहाचा पेपर आहे. म्हणजे एकंदरीत जी काय मागं सतरा हजार पदांची भरती निघली होती ती पूर्णपणे आता सहा एप्रिलला पूर्ण होईल. पण आता त्याच्यानंतरची जी काय जाहिरात आहे नवीन दहा हजार पाचशे पदांची ती आता एप्रिल महिन्यात येते की मित्रांनो इथे पावसाळा संपल्यानंतर येते, याची काही शाश्वती कोणाला देता येत नाहीये. आता कोणी आपापल्या मनानुसार कोणी अंदाज लावत आहे, कोणी ऑक्टोबर म्हणत आहे, कोणी एप्रिल म्हणत आहे, कोणी मे म्हणत आहे, कोणी सप्टेंबर म्हणत आहे, कोणी ऑगस्ट म्हणत आहे. आपापल्या काय म्हणता येईल त्याला आपापल्या बुद्धीनुसार तर्क वितर्क वेगवेगळे शिक्षक लोक लावत आहे. मी त्याच्यावरती काही बोलणार नाही आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला एकंदरीत सर्व काही माहिती सांगतोय की जाहिरात नेमकी कधी येईल. परवा एक गोष्ट लक्षात घ्या आणि त्याच्यानंतर जे काही इव्हेंटच्या संदर्भातली जी काही अपडेट आहे ती पण सांगतो तुम्हाला. एक गोष्ट लक्षात घ्या पोराहो, जर का मी सांगतो तुम्हाला, जर का जाहिरात ही एप्रिल महिन्यात आली तर पोलीस भरतीचे जी काही मैदानी चाचणी आहे त्या इव्हेंटमध्ये कसल्याही प्रकारचा बदल होणार नाही आहे. आता हे तर तुम्हाला फिक्स झालं आहे. जर का एप्रिलच्या नंतर म्हणजे अर्थात सप्टेंबर ऑगस्ट किंवा ऑक्टोबरमध्ये जर का जाहिरात आली तर मित्रांनो इथे आपल्या इव्हेंट चेंज इव्हेंटमध्ये चेंज होऊ शकते मैदानी चाचणीच्या. हे एक मित्रांनो आपल्याकडे आलेली बातमी आहे, ही शंभर टक्के खरी आहे ही पण मी सांगू शकत नाही आहे, पण चेंजेस होणार आहे अशी मित्रांनो आपल्याला माहिती मिळालेली आहे. जी आर आल्याच्या नंतर आपण त्याच्यावर परिपूर्णपणे विश्वास केला पाहिजे, जी आर याच्या अगोदर नाही. पण जर का जाहिरात ही एप्रिलमध्ये आली नाही, ऑक्टोबर सप्टेंबर ऑगस्टमध्ये जर गेली तर परवा नक्कीच आपल्याला जे काही मैदानी चाचणीच्या संदर्भातला बदलण्यासंदर्भातला जी आर आहे तो आपल्याला इथे मिळू शकतोय. ही बातमी शंभर टक्के खरी नाही एवढी गोष्ट लक्षात ठेवा, कारण ती माहिती आपल्याला अशीच मिळालेली आहे आपल्या सूत्रांच्या माहितीनुसार. पण सूत्रांनी सांगितलं म्हणून आपण सोळाशे मीटर गोळा फेकन शंभर मीटरची तयारी सोडून देणे यातली गोष्ट नाही, कारण प परिपूर्णपणे जोपर्यंत आपल्या अपडेट हाताला लागत नाही, जी आर येत नाही तोपर्यंत कोणावरही विश्वास ठेवू नका. पण मिळालेल्या माहितीनुसार इथे जी आर चेंज होण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला इव्हेंट चेंजचं समजलंय. आता परवा जाहिरातीचं मी तुम्हाला एकंदरीत सांगतो, कोण काय सांगतो कोण काय सांगत नाही मला काही माहीत नाही आहे. पण एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगतो, शंभर टक्के खात्रीने सांगतो, परवा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर शंभर टक्के जाहिराती बॉन्डवर लिहून देतो तुम्हाला. एप्रिलमध्ये येईन की ऑगस्ट सप्टेंबर जून जुलै स कोणत्या महिन्यात येईन मला माहीत नाही, मी सांगत नाही तुम्हाला महिना कोणता, पण डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये शंभर टक्के जाहिरात येईल. त्याच्यामुळे निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका, कारण शंभर टक्के डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत जाहिरात येणार आहे. दहा हजार पाचशे पद आहे, खुद्द गृहमंत्र्यांनी सांगितलं आहे, त्याच्यापेक्षाही जास्त पदांची जाहिरात येऊ शकते.
त्याच्यापेक्षा कमी तर पदं होणार नाही, ही मात्र मी तुम्हाला खात्री देतो. आता ही सर्व एकंदरीत माहिती तुम्हाला समजली असेल. परवा एक महत्त्वाची सूचना देणार होतो, ती तुम्हाला महत्त्वाची सूचना देतोय. आता व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत आला असाल. बघा पराहो, आता तुमच्यासाठी आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी पोलीस भरती टास्क बॅच क्रमांक सात आणले आहे. आता हे टास्क म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. रोजच्या रोज मी तुम्हाला टार्गेट देणार आणि रोजच्या रोज ते तुम्ही पूर्ण करायचं. आतापर्यंत तुम्ही नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लासेस केला असेल, विविध अकॅडमीमध्ये पैसा घातला असेल, आतापर्यंत तुम्ही वेटिंगला राहिला असाल, ग्राउंड क्वालिफाय झाला नसाल, दोन चार सहा दहा वर्ष किती झाले, कितीही वर्ष झाले असेल आणि तुम्ही अभ्यास करत असाल आणि तुमच्याकडे यश नावाची गोष्ट तुम्हाला जर का संपादन होत नसेल, तुमचे लेखी परीक्षेमधील मार्क वाढत नसेल, तर मित्रांनो बघा, हा एकशे वीस दिवसाचा प्लॅन मी तुमच्यासाठी तयार केलेला आहे. एकशे वीस दिवस म्हणजे चार महिने पराहो, आयुष्यातले प्रॉपर चार महिने रोज आठ तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. मी सांगाल त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचा, मी सांगाल ते करायचं. मित्रांनो शंभर टक्के खात्रीने सांगतो, एकशे वीस दिवसामध्ये तुमची नव्वद प्लस मार्काची तयारी होईल, ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. मी सांगेन त्या पद्धतीने अभ्यास करायचा. आतापर्यंत भरपूर लोकांवरती विश्वास करून बघितला, आतापर्यंत भरपूर अकॅडमी जॉईन करून बघितल्या, आतापर्यंत भरपूर काय केलं, भरपूर क्लासेस केले, पण आतापर्यंत जर का तुमचा स्कोअर वाढत नसेल, पन्नास पंचावन्न पंचेचाळीस साठ सत्तर पंच्याहत्तर स्कोअर येत असेल, तर मी इमानदारीने सांगतो पराहो, तुम्ही जर का हा एकशे वीस दिवसाचा प्लॅन फॉलो केला, एकशे वीस दिवसाचा टास्क मी सांगाल ते करत गेला, तर नव्वद प्लस मार्काची तयारी तुमची होईल, ही मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. एक गोष्ट लक्षात घ्या पराहो, की तुम्ही किती वाचता याला काही महत्त्व नाहीये, तुम्ही काय वाचता याला फार महत्त्व आहे. जसा शेतकरी शेतामध्ये काय पिकवतो आणि त्यापेक्षा बाजारात काय विकतं याचं जर का त्याला कॉम्बिनेशन बसलं तर तो कर्जबाजारी होत नाही, आणि जर का त्याला कॉम्बिनेशन नाही बसलं तर मित्रांनो तो कर्जबाजारी होतो. तशीच पद्धत आहे पराहो आपली. आपण पेपर आपण काय वाचतो आणि पेपरला काय येतं याचं जर का तुम्हाला कॉम्बिनेशन बसलं नाही, दोनशे चार वर्ष, चारशे सहा आणि सहाशे दहा वर्ष भरती करतं पोरं आणि तरी भरती होत नाही, तरी त्यांचा स्कोअर वाढत नाही. त्याचं कारण हेच की पोरं तुम्ही गाढव मेहनत घेता आणि गाढव मेहनत तुम्ही घेऊ नका, तुम्हाला स्मार्ट मेहनत घ्यायची आहे. थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा. पोरं याच पद्धतीचा आपण टास्क आणलेला आहे. टास्क म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे, हे क्लासेस वगैरे नाही आहे, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. मी तुम्हाला इथे रोजच्या रोज टार्गेट देणार आणि तुम्ही ते सेल्फ स्टडीच्या माध्यमातून पूर्ण करायचं राहतं. एक गोष्ट माझी लक्षात ठेवा पराहो की तुम्ही कितीही क्लासेस केले, कितीही दिवस क्लासेस केले तर फक्त क्लासेसवरती कुठलाच माईचा लाल भरती होत नाही. त्याला भरती व्हायचं असेल तर त्याला सेल्फ स्टडीज करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊन चालत नाही, तर त्याला स्मार्ट स्टडी करावी लागते. मग त्यासाठी तुम्हाला smart work, smart study, smart task आम्ही तुमच्यासाठी ही बॅच आणलेली आहे. बॅच क्रमांक सात आहे. जून दोन हजार तेवीस पासून मी तुमच्यासाठी हा उपक्रम चालवतोय. ज्या पोरांनी मागं जॉईन केलं होतं ते पोरं या भरतीमध्ये भरती झाले, त्यांच्या प्रतिक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलला बघू शकताय. याचं मी तुम्हाला सर्व वैशिष्ट्य सांगतो की कशा पद्धतीने टास्क असणार आहे, याचा डेमोही तुम्हाला मी दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा रे पोराहो, हा आपला चार महिन्याचा मास्टर प्लॅन असणार आहे.
<coughs> चार महिन्याचा मास्टर प्लॅन असणार आहे. यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याच्या रोजच्या रोज टास्क तुम्हाला देण्यात येणार आहे. परवा हो, चोवीस मार्चपासून ते चोवीस जुलैपर्यंत हे चार महिने आपला हा टास्क चालू राहणार आहे. मित्रांनो, चार महिन्याचा कालखंड आहे. चोवीस मार्चपासून ते चोवीस जुलैपर्यंत हे चार महिने आपला हा टास्क चालू राहणार आहे. आता काही बरोबर बोलतील की सर, आम्ही जर का हा व्हिडिओ चोवीस मार्च नंतर बघत असेल तर आम्ही याच्यामध्ये जॉईन करू शकतोय का? तर करू शकताय. जर का तुम्ही सर्वसाधारणपणे तीस मार्च एकतीस मार्च पर्यंत जर का व्हिडिओ बघत असाल तर जॉईन करून टाका, कारण झालेले टास्क तुम्हाला भेटून जातील. ठीक आहे. त्याच्यानंतर चौथा मुद्दा बघा, सर जॉईन कसं करायचं, काय डेमो वगैरे दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चौथा मुद्दा बघा, तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरतीच मिळणार आहे. काय म्हणतो मी की तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरतीच मिळणार आहे. यासाठी तुम्हाला कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची <coughs> गरज नाही पोराहो. पाचवा मुद्दा बघा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगल ते करायचं पोराहो, मी सांगल तेच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. मी जेवढं सांगतो, जेवढा अभ्यास तुम्हाला देतो रोजचं, जेवढं मी तुम्हाला टार्गेट देतो तेवढं तुम्ही दिवसभरात ते पूर्ण करायचं. आयुष्यातले चार महिने माझ्या नावावर करून द्या. जर का नाही तुमची लेखी नव्वद प्लस झाली तर मग मला बोला, कितीही मार्क तुम्हाला पडत असू द्या, पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर कितीही मार्क पडत असू द्या, तुमची लेखी नव्वद प्लस होईल. परवा फक्त क्लासेसवरती कुठलाच माहीचा लाल भरती होत नाही. त्याला भरती व्हायचं असेल तर त्याला पोराहो इथे सेल्फ स्टडीच करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊन चालत नाही, त्याला स्मार्ट स्टडी करावी लागते. एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. पाचवा मुद्दा बघा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढा तो दिवस दिवसभरात पूर्ण करायचा मी सांगितलं तुम्हाला. सहावा मुद्दा बघा, प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती सुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. परवा मार्क तुम्हाला पडतात पंचावन्न आणि साठ. मास्तर लोक सांगतात की रोज एक प्रश्नपत्रिका सोडा. अरे कशाला सोडतो तू रोज एक प्रश्नपत्रिका? मी सांगतो ना तुम्हाला, ज्यांना पंचावन्न साठ पासष्ट मार्क पडतात ना सत्तर पंच्याहत्तरच्या आतमध्ये, तर त्यांनी रोज एक प्रश्नपत्रिका सोडू नका. कारण परवा रोज एक प्रश्नपत्रिका सोडून तुमचा उपयोग नाही. आपला स्कोर वाढला पाहिजे. आपल्याला स्कोर वाढायचा असेल तर आपला अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण झाला पाहिजे. नुसते क्लासेस करून चार सहा महिन्याचे कोणी भरती होत नसतं भाऊ, त्यासाठी तुला सेल्फ स्टडी करावी लागते. आणि सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊ नका, स्मार्ट स्टडी तुम्हाला करावी लागते. म्हणून रोज एक प्रश्नपत्रिका सोडायची नाही. कोणी सोडायची नाही, ज्याला पंच्याहत्तरच्या आत मार्क पडते त्यांनी. कधी सोडायची, काय सोडायची, कशी सोडायची याची माहिती सुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. हा सहावा मुद्दा होता. सातवा मुद्दा बघा, टास्क पीडीएफमध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजा नेमकं काय वाचायचं, कसं वाचायचं, कसं वाचलं पाहिजे, त्याला रिव्हिजन कधी दिलं पाहिजे, किती पानं रोजचे वाचले पाहिजे. नाहीतर रोजच्या रोज पोरं किती पानं वाचतात माहिती आहे का? पन्नास पानं वाचतात, पण पुढचं पाठ मागचं सरसपाट. कशाला अभ्यास करतो तू? आपलं शेतामध्ये जा, गुरं ढोरं वळ, त्या बापाला मदत होईल. पुढचं पाठ आणि मागचं सरसपाट करतात. मास्तर मी लय अभ्यास करतो हो, बारा तास चौदा तास सोळा तास अठरा तास अभ्यास करतो हो, पण मला काही यश नावाची गोष्ट मिळत नाही, माझा स्कोर वाढत नाही. अरे कसा वाढल? तू गाढव मेहनत घेतोय, गाढव मेहनत घेऊ नको, स्मार्ट स्टडी कर, स्मार्ट स्टडी. ठीक आहे. आठवा मुद्दा बघा पराहो, आयुष्यातले चार महिने प्रॉपर रोज आठ तास आठ तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. मायच्यान सांगतो, इमानदारीने सांगतो पराहो, आपल्याला गृह खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे ते पोलीस शिपाई, आपल्याला ते व्हायचं आहे आणि त्यासाठी बारा तास चौदा तास सोळा तास अभ्यास तर अभ्यास करायची गरज नाही आहे. मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही स्मार्ट स्टडी करत गेला फक्त चार महिने प्रॉपर रोज आठ तास, तर मी तुम्हाला इमानदारीने सांगतो चार महिन्यामध्ये तुमची नव्वद प्लस मार्काची तयारी होऊ शकते. आयुष्यातले फक्त चार महिने माझ्याकडे द्या, मी सांगतो त्या पद्धतीने करा. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास करून बघितला, एकदा या दशरथे मास्तरवर विश्वास करून बघा. नाही जर का तुमचा स्कोर वाढला तर मग मला बोला. परवा नववा मुद्दा बघा, रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर चार महिने संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. मी वारंवार सांगत आहे की परवा फक्त क्लासेसवरती कुठलाच माहीतचा लाल भरती होत नाही. तुम्हाला जर भरती व्हायचं असेल तर तुम्हाला सेल्फ स्टडीच करावी लागेल आणि सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊन चालावं लागणार नाही, तुम्हाला स्मार्ट स्टडी करावी लागेल. तुम्ही जर का मी सांगतो त्या पद्धतीने रोजच्या रोज रोजच्या रोज अभ्यास करत गेला, रोज आठ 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 तास मी जे टार्गेट देतो ते पूर्ण करत गेला तर चार महिन्यामध्ये नव्वद प्लस मार्काची तयारी होते. पर हो तुम्ही पंधरा दिवसातच तुम्हाला समजेल की चायला मी पहिला कसा अभ्यास करत होतो ना आता कसा अभ्यास करत आहे. परिपूर्ण नियोजन आहे, गाढव मेहनत करू नका रे, स्मार्ट स्टडी करा. बघा बरं हो, दहावा मुद्दा, चोवीस मार्च पासून तास देण्यासाठी चालू होणार आहे. आता हा जे विद्यार्थी चोवीस मार्चच्या अगोदर व्हिडिओ बघत असेल त्यांनी चोवीस मार्चच्या अगोदरच जॉईन करून टाका, पण जे का चोवीस मार्चच्या नंतर व्हिडिओ बघत असेल त्या पोरांसाठी मी आवश्यक सांगाल तुम्हाला की जर का तुम्ही एकतीस मार्चपर्यंत जर का व्हिडिओ बघत असाल तर जॉईन करून टाका, कारण तुम्हाला झालेले टास्क मी देऊन टाकन. जॉईन कसं करायचं सांगतो, व्हिडिओ डेमो सुद्धा दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. अकरावा मुद्दा बघा, शेवटी एवढंच सांगन, चार महिने पर हो बघा एवढ शेवटी एवढंच सांगन, चार महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट आज शंभर टक्के येणार आहे. मी सांगतो ते करा. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करा रे, सांगतो तेच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. जर नाही यशस्वी झाला तर मग मला बोला, नाही जर नव्वद पर नव्वद प्लस मार्काची लेखी झाली तर मग मला बोलायचं, पण सांगतो ते मित्रांनो इथे काळजीपूर्वक करायचं, ठीक आहे. बारावा मुद्दा बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी टास्क जॉईन केला होता ना ते विद्यार्थी या भरतीमध्ये भरती झाले आहे. मी त्यांच्या प्रतिक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकल्या, टेलिग्रामची चॅनलची लिंक चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, जॉईन करून टाका. आता शेवटी एवढंच सांगतो परवा, दहा हजार पाचशे बारा हजार, मी तुम्हाला काय म्हटलं, बारा हजार सुद्धा जागा येऊ शकतात, पण फिक्स दहा हजार पाचशे येणारच आहे. बारा हजार जाहिरातीच्या बारा हजार सुद्धा जागा येऊ शकतात, पण फिक्स दहा हजार पाचशे आहे, पण त्याच्यामध्ये वाढ सुद्धा होऊ शकते. कारण दोन जर दोन हजार चोवीस पंचवीसचे एकत्रित पद जर केले तर बारा हजार प्लस पदांची सुद्धा जाहिरात इथे येऊ शकते. त्याच्यामुळे मित्रांनो हा जाहिरात कधी येणार, कशी येणार, काय मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, त्याच्यामुळे काय आता ते परत सांगत नाही तुम्हाला. चौदावा मुद्दा बघा, तुम्हाला रोज एक शंभर मार्काची प्रश्नपत्रिका सुद्धा टास्कमध्ये मिळणार आहे. रोज एक प्रश्न शंभर मार्काची प्रश्नपत्रिका सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला टास्कमध्येच मिळून जाईल. त्याच्यामुळे एकशे वीस प्रश्नपत्रिका भेटेल पुरावं तुम्हाला याच्यामध्ये. या अशा पद्धतीने तुम्हाला टास्क भेटणार आहे. जर जॉईन करायचं असेल तर मी तुम्हाला याची फीस किती आहे ते सांगतो. हे बघा, विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया तुम्ही बघू शकता. हे काय मी तुम्हाला वाचून दाखवत नाही कारण वेळ होईल आणि व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे काय वेळ मी दाखवत नाही वाचून तुम्हाला. आता तुम्हाला जॉईन कसं करायचं ते सांगतो, याची फीस किती आहे ते सांगतो आणि त्याच्यानंतर डेमोसुद्धा दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही परवा बघत राहा, ठीक आहे. बघा बरोबर, याची चार महिन्याची फीस आपण फक्त ठेवली आहे चारशे नव्याण्णव रुपये. रेग्युलर फीसचा जर विचार केला पोराहो तर याची सातशे नव्याण्णव रुपये आहे. चार महिन्याची फीस फक्त चारशे नव्याण्णव आहे, रेग्युलर सातशे नव्याण्णव आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर फक्त चारशे नव्याण्णव रुपये आपण याची फीस ठेवली आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला चारशे नव्याण्णव रुपये पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या.
ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल, तुम्हाला बुक लिस्ट देण्यात येईल आणि ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. चोवीस मार्चच्या अगोदर व्हिडिओ बघत असाल तर नक्की जॉईन करा, कारण चोवीस मार्चला मी पहिला टास्क तुम्हाला देऊन टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर जर का चोवीस मार्चच्या नंतर तुमच्या व्हिडिओ हाताला लागला तर एकतीस मार्चपर्यंत जर का बघत असाल व्हिडिओ तर परत हो तरीही जॉईन करू शकताय. झालेले सर्व टास्क मी तुम्हाला पाच सहा जे काय टास्क होतील चार पाच ते देऊन टाकल, तरीही तुम्ही प्रवेश घेऊ शकताय. पण शक्यतो चोवीस मार्चच्या अगोदर व्हिडिओ हाती लागला तर नक्की जॉईन करून टाका, ठीक आहे. तर मित्रांनो आता ही माहिती तुम्हाला समजली असेल. पाहिजे असेल टा-, टास्क जॉईन करायचा असेल तर चारशे नव्याण्णव फीस पेड करायची, स्क्रीनशॉट टाकून द्यायचा. आता याचा डेमो मी तुम्हाला दाखवतो. बघा परवा मास्टर प्लॅन टास्क डेमो. आता एक गोष्टीचा विचार करा, मी तुम्हाला सांगतो पोलीस भरतीचा विचार करायला गेलात परवा पोलीस भरतीला चार विषय आहे, गणित आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, बुद्धिमत्ता आहे. याच्या पलीकडे पोलीस भरतीला काहीच नाही. सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी इन्क्लूड करून घ्या. ह्या चार विषय असतात परवा, शंभर मार्काचा पेपर असतो, नव्वद मिनिटाचा वेळ असतो, तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. याच्या पलीकडे पोलीस भरतीला काही नाही आहे. आता तुम्हाला अभ्यास कसा करायचा, स्मार्ट स्टडी करायची, आपल्याला अभ्यास कसा करायचा हे मी तुम्हाला सांगतो. परवा आपण पहिला दिवस आहे, टास्क क्रमांक एक आहे गणिताचा अभ्यास. मी तुम्हाला सांगणार की संख्या आणि संख्येचे प्रकार बघा किती प्रकार आहे ते पहा. आठ दिवस चाललेले आपले प्रकरण, काहीच्या डोक्यावरून पाणी गेलं असेल आता की मास्तर नेमकं हे काय सांगितलं बा, काय डोक्यात बसलं नाही आमच्या, तुम्ही काय बोंबलून राहिले, आम्हाला काय समजून नाही राहिलं. आता मी तुम्ही तुम्हाला सांगितलं की परवा टास्क क्रमांक एक आहे गणिताचा अभ्यास मी तुम्हाला सांगितला. काय सांगितलं रे, संख्या आणि संख्यांचे प्रकार पहा किती प्रकार आहे ते पहा. आपला आठ दिवस चालले नाही आपलं प्रकरण. आता तुम्ही संख्या आणि संख्यांचे प्रकार बघत असताना पहा त्याच्यामध्ये समसंख्या, विषम संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, मूळ संख्या, त्रिकोणी त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, ह्या संख्या कशा ओळखल्या जातात आणि त्याच्या व्याख्या तुम्हाला बघायच्या. पहिल्या दिवशी गणिताचं एवढंच करायचं आहे, याच्या पलीकडे काय करायचं नाही. पण बघत असताना असं बघा की परवा एकदा केलं की आयुष्यात काही कधी विसरलं नाही पाहिजे. आता तुम्हाला जर का विचारलं बाबा समसंख्या कशाला म्हणतात, तुम्ही फटकन सांगितलं पाहिजे ज्या संख्येचे एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी अंक असतो त्याला समसंख्या म्हणतात. आता मूळ संख्या मी तुम्हाला काय सांगितलं की मूळ संख्या, आपल्याला मूळ संख्या बघायच्या, संख्या आणि संख्येच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते हेच आपल्याला पहिल्या दिवशी बघायचं आहे आणि त्याच्या व्याख्या बघायच्या आहे. आता तुम्हाला माहिती आहे मूळ संख्या एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहे. मग त्या अशा पाठ करा की आयुष्यात कधी विसरल्या नाही पाहिजे. कशा रे, दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद सत्त्याण्णव. परत कशा फास्ट म्हटलो मी या संख्या, एका दमामध्ये संख्या म्हटलो, कुठलाही विचार न करता म्हटलो, कारण का तेवढी घासावी लागते. आता मग आता एक गोष्ट लक्षात घ्या, परवा मी तुम्हाला पहिल्या दिवशी गणिताचं काय सांगितलं रे, संख्या आणि संख्येच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते एवढंच तुम्हाला बघायचं आणि त्याच्या व्याख्या बघायच्या. तर एवढंच बघा, याच्या पलीकडे काय बघू नका. पण आपले काही पोरं बैलबुद्धी असतात बाबा, त्यांच्या ध्यानातच राहत नाही. मग ध्यानात राहत नाही तर काय करायचं मी तुम्हाला सांगतो, शास्त्र सांगतो, विज्ञान सांगतो, मी स्वतः काही सांगत नाही. परवा तुम्हाला काय करायचं तुम्हाला सांगतो मी. आता हे मी काय सांगितलं, पहिल्या दिवशी संख्या आणि संख्येच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते आणि त्या संख्या कोणत्या आणि त्याच्या व्याख्या बघायला सांगितल्या. हे बघत असताना काय करा, एक दोन वेळेस वाचून आकलन करण्याची क्षमता असेल दादा आकलन करून घे. जर का तुझी आकलन करण्याची क्षमता नसेल तर डायरेक्ट याला एकवीस वेळेस रट्टा मार. मी इमानदारीने सांगतो परवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नवरा बायको सगळं काय विसरसाल रे, पण एकवीस वेळेस केलेली गोष्ट विसरू शकत नाही. शास्त्र सांगतो, मी स्वतः काहीच सांगत नाही, एवढी गोष्ट लक्षात घ्या. आता बघा एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहे ना, तो ध्यानात राहत नाही ना, म्हण ना येड्यासारखा दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा तेवीस एकोणतीस एकतीस सदतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद सत्त्याण्णव म्हण ना पंचवीस वेळेस असं येड्यासारखा कसा ध्यानात राहत नाही तुझ्या.
सगळं ध्यानात राहतं. गणिताचं पहिल्या दिवशी एवढंच कर, मी सांगतो ते कर, त्याच्या पलीकडे काही करू नको. बस एवढंच करायचं गणिताचं पहिल्या दिवशी झालं, याच्या पलीकडे काही करायचं नाही. झाला तुमचा गणिताचा अभ्यास. आता त्याच्यानंतर बुद्धिमत्ता हा विषय आहे. बुद्धिमत्ता कसा आहे बरोबर, हे पण आपल्या बाप बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. मी तुम्हाला सांगणार बुद्धिमत्तेचं की वर्णमाला जे काय चॅप्टर आहे त्याच्यावरील पंचवीस प्रश्न सोडवा. पहिला दिवस आहे तर तुम्ही बुद्धिमत्तेचे <clears throat> वर्णमालेवरील पंचवीसच प्रश्न सोडवायचे, याच्या पलीकडे काही करायचं नाही. झाला तुमचा बुद्धिमत्तेचा पहिल्या दिवसाचा टास्क. आता त्याच्यानंतर मराठी व्याकरण विषय आहे, याच्यासाठी आपण बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरतो. याच्यामध्ये परवा मराठी व्याकरण म्हणजे हा सुद्धा आपल्या एक बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क घेता येतात. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार पहिलं चॅप्टर आहे मराठी भाषेचा उगम व्याकरण, पहिलं चॅप्टर आहे दादा हो. तुम्हाला मी सांगणार तीन मुद्दे करायचे. पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचा अभ्यास सांगणार मी तुम्हाला, टार्गेट देणार तीन मुद्द्याचं, हे तीनच मुद्दे तुम्हाला करायचे. कोणते रे? मराठी भाषा उत्पत्ती विषय बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा व लिपी स्वरूप बघा. आता तुम्ही म्हणसाल की मास्तर आता ज्या पोरांनी वेटिंगला राहिला असेल, चार दोन वर्षे घासले असेल, तो पोरगा मला बोलेल की मास्तर पंधरा मिनिटात हे मुद्दे मी चिकाडे जिकडे तिकडे करून टाकतोय. मलाही माहिती आहे पोरा, तू पंधरा मिनिटामध्ये हे मुद्दे जिकडे तिकडे करून टाकशील, पण मग मी तुला काय सांगितलंय की पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचे हे तीनच मुद्दे करायचे ना, तर असे कर रे की तुला झोपीतून जरी उठून विचारलं तरी सांगता आलं पाहिजे. असे कर की जे जिंदगीत कधी विसरलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने कर. तुला मराठी व्याकरणाला दीड तास वेळ द्यायचा ना, दीड तास हे तीनच मुद्दे करत राहा, याच्या पलीकडे काहीच करू नको. जोपर्यंत पाठ होत नाही एक ना एक वेळ तोपर्यंत सोडू नको, कारण एकशे वीस दिवस <clears throat> एकशे वीस दिवस तू मी सांगेन ते तू करणार आहे. एकशे वीस दिवस फक्त तो या विषयातले मला दे, हे तीनच मुद्दे करा पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचे, काही करू नका. जर आता तुमच्या लक्षात त्रास नसेल एक दोन वेळेस वाचून तर डायरेक्ट एकवीस वेळेस करा. मी तुम्हाला सांगतो सगळं विसरसाल, पण एकवीस वेळेस केलेले मुद्दे कधी माणूस हा विसरू शकत नाही, एवढी गोष्ट लक्षात घ्या. झाला तुमचा मराठी व्याकरणाचा पहिल्या दिवसाचा टास्क. आता तुम्हाला सामान्य ज्ञानाचा टास्क देणार मी, सामान्य ज्ञानाचं सांगणार काय करायचं. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार बरोबर राज्य आणि राजधानी, एकूण केंद्र पर एकूण केंद्रशासित प्रदेश वगैरे बघा. आता तुम्ही म्हणसाल की सर सामान्य ज्ञानाचा आम्हाला पहिल्या दिवशी राज्य आणि राजधानी, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधानी एवढंच बघायचं का, याच्या पलीकडे आम्ही काही नाही बघायचं का? तर हो मित्रा, सामान्य ज्ञानाचं पहिल्या दिवशी राज्य आणि राजधानी, केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधानी एवढंच बघा, याच्या पलीकडे काही बघू नका. पण बघत असताना अशा पद्धतीने बघा की तुमच्यातून ते कधी विसरलं नाही पाहिजे, आयुष्यातून ते कधी विसरलं नाही पाहिजे, पुढचं पाठ मागचं सरसपाट आपल्याला झालं नाही पाहिजे, अशा पद्धतीने करा. आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तुम्हाला, झोपीतून जरी उठून जर विचारलं बाबा राजस्थानची राजधानी काय, तो पटकन जयपूर सांगितली पाहिजे. आता एखादा पोरगा आहे त्याची राजस्थानची राजधानी जयपूर आहे ध्यानात राहत नाही, येड्यासारखा एकवीस वेळेस म्हण रे दाद्या राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर असं म्हण ना एकवीस वेळेस. पहिल्या दिवशी मी तुला थोडा तास दिलेला ना, जेवढं दिलंय सामान्यांचं तेवढंच कर ना, त्याच्या पलीकडे काही करू नको ना, मी सांगतो तेच कर, त्याच्या पलीकडे काही करू नको. जर नाही नव्वद प्लस मार्काची लेखी झाली तर मग मला बोल, मात्र पण मी सांगतो ते कर.
काही करू नको, मी सांगतो त्याच्या पलीकडे, पण मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करत चल. शंभर टक्के सांगतो नव्वद प्लस मार्काची लेखी होईन तुझी, कितीही मार्क तुला आता पडत असू दे. अति महत्त्वाचं बघा, पी वाय क्यू दोन हजार अठराच्या तीन प्रश्नपत्रिका वाचा, त्यामधील फक्त जी के आणि मराठी व्याकरण वाचून काढा. पहिल्या दिवसाचा टास्क झाला नाही परवा पी वाय क्यू सुद्धा तुमच्याकडून करून घेतो. दोन हजार सोळा पासून तर आतापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका वाचून घेतो. परवा एक प्रश्नपत्रिका दोनदा वाचायला सांगतो, कंटिन्यू तुम्हाला तीन प्रश्नपत्रिका वाचायला देतो. पी वाय क्यू हा पोलीस भरतीमधला सगळ्यात मोठा फॅक्टर आहे, लक्षात राहू द्या. परवा दोन हजार सोळा पासून ते आतापर्यंतच्या प्रश्नपत्रिका आणि सर्व टास्क सर्व काही एकशे वीस दिवसामध्ये होतं. नियोजन पद्धतीने काम करा, गाढव मेहनत घेऊ नका. हे एक स्मार्ट स्टडी आहे, हे टार्गेट स्टडी आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणता माहीत लाल तुम्हाला अशी स्टडी टार्गेट देणार नाही. परवा फक्त क्लासेसवरती कोणी भरती होत नाही रे. स्मार्ट स्टडी करा, गाढव मेहनत घेऊ नका, सेल्फ स्टडी करा, पण स्मार्ट करा. मी सांगतो त्या पद्धतीने करा. जर नाही मार्क वाढले तर मग मला बोला. आता परवा बघा, गणित बुद्धिमत्ता मी त्याच्यामध्ये तुम्हाला सोडायला सांगत नाही, कारण का की गणित बुद्धिमत्ता सोडायला लागला आता एक प्रश्नपत्रिका सोडायला तुम्हाला दोन तास लागतील, दीड तास लागेल. त्याच्यामुळे मी काय तुम्हाला गणित बुद्धिमत्ता याच्यामध्ये सोडायला सांगत नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला टास्क देणार आहे. असा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा सगळे टास्क तयार आहे. ते काय एवढे टास्क मी तुम्हाला दाखवत नाही, कारण येळ पुरणार नाही, रात्र पुरणार नाही, कारण ते भरपूर मोठा टास्क आहे. तर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर परत एकदा सांगतो, चोवीस मार्चच्या आत व्हिडिओ बघत असाल तर नक्की जॉईन करून टाका, कारण तुम्हाला मी चोवीस मार्चला पहिला टास्क देणार आहे. आणि त्याच्यानंतर आपले जे काय पोरं आहे चोवीस मार्चच्या नंतर बघणारे त्यांनीसुद्धा एकतीस मार्चच्या आत बघत असाल, एकतीस मार्चपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर जॉईन करा. झालेले टास्क तुम्हाला पाठवून देईन. परत एकदा सांगतो, फक्त चार महिन्याची फीस चारशे नव्याण्णव, रेग्युलर सातशे नव्याण्णव आहे बरं का. चार महिन्याची फीस फक्त मी चारशे नव्याण्णव रुपये ठेवली आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला या नंबरवरती पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला टाकून द्या, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून टाकतो. जे पोरं चोवीस मार्चच्या नंतर प्रवेश घेतील त्याला झालेले टास्क दोन चार दिवसाचे पाठवून देण्यात येतील आणि ग्रुपमध्ये सुद्धा ॲड करण्यात येईल. अशा पद्धतीने आपला हा मास्टर प्लॅन असणार आहे, अशा पद्धतीने हे स्टडी प्लॅन असणार आहे. जाता जाता परत एकदा सांगतो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा व्हिडिओलाही लाईक करून घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक दिले आहे, ती टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं असं, नवीन असाल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला मला नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करतो. तुम्हीसुद्धा माझा नंबर व्हिडिओ ऑल एक्झाम किंवा दशरथ सर या नावाने सेव्ह करून घ्या. माझ्या टेटच्या माध्यमातून भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट तुम्हाला बघायला मिळत जाईल. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं, परवा तुमची वैयक्तिकही काही अडचण असेल भरती संदर्भात, गर्लफ्रेंड पळून गेली म्हणून मला मेसेज करू नको. भरती संदर्भात मित्रा तुझी काय अडचण असेल, ताई तुझीही असेल, दादा तुझीही असेल, सगळे आपले ताई दादा भाऊ सगळ्यांची कोणाचीही अडचण असू द्या, नक्की मेसेज करा. नक्की तिथं तुमच्या शंकांचं निराकरण करण्याचं काम करेल. आशा करतो परवा संपूर्ण माहिती इथे तुम्हाला समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.